नमस्कार मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम व स्वतः क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या ह्या एकंदरीत जे काही आपण सिक्वेन्स चालू केला आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक गावांचं जे काही सुरू केलेली आहे सिरीज, त्यामध्ये आता आपण पाहायला गेलं तर जे पंचवीस टक्के अग्रिमाचे मेन मेन जे काही महाराष्ट्रातले मराठवाड्यातले जिल्हे आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचमध्ये मागच्या काही व्हिडिओजमध्ये ज्या ज्या गावांचा उल्लेख राहिलेला होता अशा सर्वच गावांची यादी आता आपल्यासमोर आलेली आहे. त्याचप्रमाणे महसूल मंडळं देखील स्पष्ट झालेली आहेत व प्रत्येक महसूल मंडळाने आहे किती रक्कम ही शंभर टक्के जाहीर झालेली आहे व किती तारखेपर्यंत हे खात्यावर जमा होण्याचे निर्देश हे समोर आलेले आहेत. गव्हर्नमेंटतर्फे ह्या याद्या जारी करून पारित करण्यात आलेल्या आहेत. तर अशा सर्व जिल्ह्यांच्या याद्या एकेका सिक्वेन्सने आपण घेणार आहोत. यामध्ये आपण प्राय पाहायला गेलं तर आता हिंगोली, परभणी, यवतमाळ, नांदेड, लातूर व धाराशिव हे जे काही चार ते पाच जिल्हे आहेत ह्यांची आपण एका सिक्वेन्सने अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचमध्ये आता सुरुवात आपण ही हिंगोली जिल्ह्यापासून करायचं ठरवलेलं आहे. यामध्ये यामध्ये जे चार महसूल मंडळ येतात त्यांच्यामध्ये जे काही गावांचा सिक्वेन्स आहे तो आपण जाणून घेऊया. त्यानंतर उर्वरित जिल्ह्यांची जी काही अपडेट आहे म्हणजेच नांदेड जिल्ह्याची असेल, धाराशिव जिल्ह्याची असेल, जालना जिल्ह्याची, यवतमाळ जिल्ह्याची व परभणी एवढ्या जिल्ह्यांच्या प्रत्येक महसूल मंडळानुसार तारखा, त्यांचा उल्लेख व गावांचा उल्लेख सविस्तरपणे व्हिडिओमध्ये केला जाणार आहे. तर व्हिडिओला अतिशय काळजीपूर्वक बघा. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्वतः क्लेम केलेले देखील असाल तर तुम्ही देखील बघा, कारण ह्या सर्व देहांची एकंदरीत सर्व अधिकृतपणे अपडेट ही समोर आलेली आहे व एक गावांच्या यादीप्रमाणे रकमेची व तारखांची यादी ही आपल्यापर्यंत आलेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे आता आता सुरुवात आपण ही चार महसूल मंडळातून करणार आहोत. तर औंढा सर्कल आता आपण सुरुवात करूया. तर बघा, औंढा सर्कलमध्ये तब्बल पाहायला गेलं तर जवळपास भरपूर गावं आहेत. आता एकेकाने आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिलं गाव आहे अंजनवाडा, त्यानंतर औंढा ग्रामीण व शहरी हे दोन वेगळे, त्यानंतर भोसी, ब्राह्मणवाडा, तुकी पिंपरी, देगज, तुरचुना, गांगलवाडी, गोळेगाव, माधा, मूर्तिजपूर, नागझरी, नांदगाव, राजापूर, सावळ सावळी, सिद्धेश्वर, साकापूर, सुरेगाव, सुरेगाव झाल्यानंतर वाळकी, वडचुना व सुरवाडी एवढे औंढा सर्कलमधले गावं आहेत. तर आता बाकी जिल्ह्याचे कोणी व्ह्युअर्स असाल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं व तालुक्याचं नाव कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्या महसूल मंडळानुसार अधिकृतपणे गावांची यादी व तारखांची जी काय अपडेट आहे मी तुम्हाला ती देऊन टाकेल. त्यानंतर आता जवळा बाजार सर्कल घेऊया आपण. उर्वरित जिल्ह्यांचे देखील सर्कल सांगतोय मी, थोडी वाट बघा. त्यानंतर जवळा बाजारमध्ये आज सोडा अंजनवाडी आहे, असोला आहे, चोंडी शहापूर आहे, दरेगाव आहे, जवळा बाजार आहे, काठोडा आहे, काठोडा तांडा आहे, तांडा वेगळा काठोडा वेगळा. त्यानंतर लक्ष्मीनगर तांडा आहे, लोहारा बी के, लोहारा खुर्द, मार्डी नागेशवाडी, मार्डी आणि नागेशवाडी वेगळी आहे. त्यानंतर नाळेगाव आहे, पुरजळ आहे, रांजळ आहे, संदनाईक तांडा आहे, सारंगवाडी आहे, सावरखेडा आहे, सेंदूरसना आहे, शिरड शहापूर आहे. त्यानंतर शिरला तपोवन, उमरा, वडद, वगरवाडी, वगरवाडी तांडा एवढे जवळा बाजारमध्ये. आता बघा, ह्याच्यानंतर हे सगळे गावं सांगल्यानंतर मी गावांच्या रकमा देखील म्हणजेच अधिकृत महसूल मंडळानुसार ज्या काही रकमा जाहीर झाल्या ते देखील सांगतो व तारीख देखील सांगतो. त्यानंतर बघा, साळणा सर्कल घेऊया आपण आता, म्हणजे सालना महसूल मंडळ. त्यानंतर अनकळी, बेरुला, चिमेगाव, चिंतोली निळोबा, धार, धोडगाव, गोजेगाव आहे, हिवरखेडा आहे, जलालपूर आहे, जलालपूरनंतर जोडपिंपरी आहे, त्यानंतर लांडाळा आहे, नांदखेडा आहे, पारडी सावळी आहे, पेरजाबाद आहे, पोटाबिकी आहे, पोत खुर्द आहे, रामेश्वर आहे, कपूर आहे, साळणा आहे, सावळी खुर्द आहे, उखळी आहे, उंडेगाव आहे आणि येळी आहे. हे झाले साळणा महसूल मंडळातली गावे. ह्याच्यानंतरचं देखील आपण एक महसूल मंडळ घेणार आहोत, पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या, कारण ह्याच्या संदर्भाची जी काही तुमच्या जिल्ह्याची व पीक विम्याची व कृषी संबंधित सर्वात फास्ट अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर शेअर केलं नसेल तेही करून घ्या व माझ्या डाव्या साईडला जो काही घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसते त्याला देखील दाबा, म्हणजे ह्याच्या संदर्भात सर्वात लवकर अपडेट तुम्हाला मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. त्यामध्ये आता येळगाव सोळंकी हा महसूल मंडळ घेऊया आपण. यामध्ये आता बघा, आमदरी गाव आहे, असोनाडा आहे, बोरजा आहे, देवाळा आहे, दुधाळा आहे आणि हिवरा जातू आहे, जडगाव आहे, जलालधाबा आहे, जाबगव्हाण आहे, काकडधाबा आहे. त्यानंतर काकडधाबा झाल्यानंतर जामगाव गव्हाण आहे, काकडलधाबा आहे, कंजारा आहे, कुंडकर पिंपरी आहे, लाख आहे, त्यानंतर मेघा आहे, निजाना आहे, वांगरा लाख गाव आहे. आता बघा, काही जणांना ह्याच्या संदर्भात आणखी एक डाऊट आहे की रक्कम खात्यावर कधी येणार आहे ते देखील तुम्हाला सांगतोय मी. त्याचप्रमाणे काही जणांना मग काही जणांच्या अशा मागण्या आहेत की आमच्या गावच्या याद्याच्या याद्याच आम्हाला पी डी एफच्या स्वरूपात द्या. काही हरकत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेही देण्या देण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकन दाबून ठेवावं लागेल. तर बघा, नंतर लाख आहे, मेघाळा आहे, निशाणा, वांगरा लाख आहे, फुलधाबा आहे, फुलधाबा झाल्यानंतर चिमदरी आहे, पिंपाळा आहे, पूर आहे, राजदरी आहे, सोनवाडी आहे, सुखाडी आहे, तांबडी तांडा आहे, वसई आहे, मेघदूत आहे व येल्लेगाव आहे. अशी पाहायला गेलं तर जवळपास आता अडुसष्ट ते सत्तर गावांची यादी आहे. तर ह्यामध्ये काही जर गावं उरलेले असतील तर तुम्ही त्या गावांचं देखील नाव सांगा, म्हणजे तुमची देखील सर्वात लवकर अपडेट मी देऊन टाकेल. तर आता हे झाले महसूल मंडळ व गावे. आता तुम्हाला रक्कम किती मिळणार हे जाणून घ्या. आता आता रकमेचा देखील मी एक तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, पाहायला गेलं तर सोयाबीनसाठी एकंदरीत पाहायला गेलं तर बारा हजार ते साडेबारा हजाराच्या आसपास रक्कम ही तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर कापसासाठी बारा हजार, एकंदरीत पाहायला गेलं तर वीस ते बावीस हजाराच्या खात्यावर हेक्टरी रक्कम ही जमा होण्याचे आदेश आलेले आहेत. तुम्ही जर उडीद व मुगाचा जर पीक विमा भरला असेल तर ती तेवढी रक्कम तुमच्या खात्यावर जमा होणार नाही, या गोष्टीची आत्ताच दक्षता घ्या. त्यानंतर आता बघा हे झाले गावं. आता ह्यानंतर महसूल मंडळानुसार आता रक्कम मी सांगतोय, म्हणजे ज्या ज्या आता तुम्ही गाव नोटीस केले असतील, नसतील नोटीस केले तरी व्हिडिओला परत एकदा पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट जी काही ते कळून जाईल. आता बघा औंढ्यामध्ये बारा हजार चारशे एकोणपन्नास, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोयाबीनसाठी बारा हजार चारशे एकोणपन्नास व कापसाकरिता बारा ते अकरा हजार या दरम्यान रक्कम मिळणार आहे. यानंतर औंढा तालुका झाला, औंढा सर्कल झालं. औंढानंतर दुसरं आपण हे घेऊया, सर्कल घेऊया. यामध्ये जवळा जवळा जवळ्यामध्ये सोयाबीनसाठी हेक्टरी चा दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये ही रक्कम मिळणार आहे व कापसाकरिता अकरा हजार तीन अकरा हजार चारशे पन्नास रुपये एवढ्या रक्कमा ह्याच्यामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर एकवीस हजारच्या आसपास तुमच्या खात्यावर रक्कम जमा होईल. त्यानंतर आता बघा बाकीचे हे आहेत. आता सळणा आहे, सळणाकरिता सेम दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये ही सोयाबीनकरिता आहे व कापसाकरिता अकरा हजार रुपये. त्यानंतर उरलेला आहे येळेगाव सोळंकी, येळेगाव काठी, येळेगावसाठी बघा बारा हजार चारशे एकोणपन्नास सोयाबीनकरिता व बारा हजार रुपये कापसाकरिता ही रक्कम अधिकृतपणे समोर आलेली आहे. तर ही होती हिंगोली जिल्ह्याच्या मेन मेन महसूल मंडळांची अपडेट. तर ह्याच्या संदर्भाची जी काही पुढची जी अपडेट आहे बाकी जिल्ह्यांची ती देखील चॅनलवर येणार आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ बघा. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची हवी ती अपडेट पाहिजे असेल तर चॅनलचं नाव कमेंटमध्ये सांगा. व ह्याच्या संदर्भाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिला ते म्हणजे हे रक्कम अधिकृतपणे जारी झालेली ह्याची देखील पी डी एफ आम्हाला पाहिजे, तर हो त्याची देखील पी डी एफ मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देईल. चॅनलचा लाईक केलं नसेल तेही करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त व तुमच्या जिल्ह्याचे नाव व गावाचे नाव देखील कमेंट करा. त्या त्या संदर्भाचीच तुम्हाला सविस्तर अपडेट देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर चला मग अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. तर पुढची जिल्हे कुठले घ्यायचे ते सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.